सुरुवात करत आहोत. नगरपंचायत भातकुलीच्या सी ओ मॅडम बोरेकर मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हावं. पंचायत पंचायत समिती भातकुली अंतर्गत बडनेरा मतदारसंघ अळणगावपासून आपण सुरुवात करत आहोत. ग्रामपंचायत अळणगाव, सरपंच सचिव आहेत.
Hello hello.
एकदम थांबायचं परिचय. वर्धे.
ग्रामसेवकांनी त्यांना सलाह दिली पाहिजे, ग्रामसेवकांनी पुढे यायला पाहिजे. तर हे जर मला असं वाटतं झालं तर मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतचा विकास होईल, ग्रामपंचायत उत्पन्न वाढेल. ज्या ज्या ग्रामपंचायतला वाटते अंजनगाव ही मोठी ग्रामपंचायत आहे, ताबडतोब तुमच्या एरियात ते लेआउट झाले, लोणटेक आहे, तुमच्या बो आपली पिंपरी आहे, अनेक या तुम्ही परत कंप्लेंट द्या, ताबडतोब आपण त्या ठिकाणी कारवाई करू आणि ग्रामपंचायतचा केवळ जास्त फायदा होईल. आता हे तुम्ही दोन लाख, चार लाख, पाच लाख, दहा लाख मागता, हे पैसे त्या लेआउटमधून येतात ना. जर टॅक्स लागू केले, लेआउट सँक्शनची एन ओ सी दिली, फक्त ते नियमानं भरून घ्यायचे, नाही तर नियम तोडा तुम्ही. नियमानं जर भरून घेतले तर ते पैसे ग्रामपंचायत मिळाले, नियम तोडला तर मोजक्या लोकांचा फायदा होईल. म्हणून ग्रामपंचायतचा फायदा जसा जेवढा करता येईल तेवढा तुम्ही करा. जे जे तुम्हाला वाटते मला मागा, तहसीलदार आहे, बी डी ओ यांना मागा, कलेक्टर साहेब आहे, ताबडतोब आपण ते इम्प्लिमेंट करू आणि कारवाई करू. ठीक आहे. सगळ्यांनी या बैठकमध्ये आले, सगळ्यांनी या गावकऱ्यांच्या समस्या ऐकल्या, शहराच्या पाणीपुरवठा योजना ऐकल्या, समस्या ऐकल्या आणि सगळे आपापल्या गावामध्ये गावकऱ्यांना सहकार्य कराल, शहरामध्ये शहराच्या योजनेला सहकार्य कराल अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपण सगळे आल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
मग आणि नेहमी हे काय हमेशा आम्ही सांगायला जातो, आम्ही भाऊकडे जातो, भाऊ फोन लावते, तुम्ही सांगता का चार दिवसात होते, काम काही होत नाही.
ठीक आहे.
मग मीटिंग पर्यंत आम्हाला काही दिसत ना तुम्ही.
का
कधी परवानला बोरगावला निबोरा आले तर पाहिलं काय?
हो, दाखवतो ना. हो हो, आलो आलो, तुम्ही आता
मग काय
काय ग्राम ग्रामसेवक
येऊ.
पाणी मिळून राहिलं का लोकांना?
अरे आलो ना मी माझ्यासाठी साहेब सगळं चालू आहे.
ग्रामसेवक आहे तुम्ही? टाकीचं काम चालू आहे का?
टाकी तर बंद आहे बिलकुल सगळं. काही नाही, फक्त दोन हे मारले आहे त्याने.
बोर बोरगाव सुरू झालेला आहे, साहेब पण आले, आम्ही
बोरगावचं बंद आहे साहेब, बोरगावचं चालू होतं दोन, आता चार महिना दोन महिन्यापासून बंद आहे बोरगावही.
सुरू होतं ना. नाही, दोन महिन्यात नाही, या
हा,
एका ठिकाणी बसत नाही म्हटलं आम्ही सरपंच.
फोटो काम दोन महिन्याआधी केलं असेल, दोन महिन्यानंतर बंद आहे, दोन महिने
तुमचा बंद आहे,
या
तुम्ही खरे बोलताय का ते?
पाहिले तर ना आता सध्या
दोन चार दिवसात बंद असू शकते, पण काम सुरू झालेलं आहे.
सरपंच आहे, वारंवार सरपंच आहे गावातले,
दिवसभर फिरतो म्हटलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
मी पण जाऊन आलो आहे सर.
मग
मी कुठं मी जाऊन आलो, फोटो काढले प्रत्येक.
हे सगळे तुम्ही खरे बोलताय.
तुम्ही चला तर नाही पुऱ्या बारीक होईल काम नाही होत एकेकानं.
आज पण हां
कुठपर्यंत झालेलं आहे
जीएल वर आलेलं काम मार्चपर्यंत पूर्ण होऊन जाईल. वीस हजार लिटरची टाकी आहे तिथे बोरगावला.
होतच नाही, होतच नाही,
कंप्लीट होऊन जाते.
हो, मार्चपर्यंत.
होतच नाही. कसं काय पूर्ण होणार?
आतापर्यंत बंद होतं, पण आता सुरू झालं आहे, पूर्ण झालं.
तुम्ही किती किती जबरदस्त खडे बोलता.
होतच नाही साहेब. अशी जोर जातो आम्ही चार
नाही नाही, कुठे नाही बोलत.
पावसाळा पहिले पूर्ण मार्चपर्यंत पूर्ण पाण्यासाठी भरून जाईल.
चार वेळा अशी दोन गाडी चाललो आम्ही. मग
पटणे साहेब,
पावसाळा संपला.
पण जीएल.
सरपंच साहेब, एक मिनिट, एक मिनिट, सरपंच साहेब, तुमची पुढची विजिट
होते दोन महिन्यात मग
हो
चौघांची उपस्थिती एक विजिट करा आणि प्रत्यक्ष चर्चा करून काय पाहिजे सांगा.
ओके,
ठीक आहे.
ओके.
मीटिंग दहा दिवसानंतर कुठे घेणार आहे? कुठे घेणार आहे?
जिल्हा परिषद.
मी दहा दिवसात साहेबाच्या घरी जातो.
जिल्हा परिषद सीओ मॅडमच्या कॅबिनमध्ये.
ठीक आहे ना,
तिथं मी एक दोन तीन करणार आहे.
ठीक आहे ना, बोला.
तर या इथे पैसा आणला जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनचा, त्या पैशाने तीन तेरा वाटत असाल तर मी तुमची तीन तेरा वाजेल तिथं का? तिथं जे आता तुम्ही बोलता दहा दिवसात सगळं दुरुस्त करा. अत्यंत महत्वाची बैठक पाणी टंचाईची अमरावती तालुका आणि भातकुली तालुका या ठिकाणी पाणी टंचाई हा आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. अमरावती जिल्ह्याचे कलेक्टर सुद्धा इथे आले, जिल्हा परिषद सी ओ होत्या, सगळे एस डी ओ, तहसीलदार, बी डी ओ, सगळे ग्रामसेवक, पटवारी, आर I, sarpanch, उपसरपंच, गावकरी सगळ्यांच्या उपस्थितीत सगळ्यांच्या गावामधल्या ज्या ज्या समस्या आहे, जलजीवन मिशनची समस्या असो, एम जी पीची असो, विस्तरोडी पाणी पुरवठा असो, शहापूर असो, अनेक जे आपल्या पाण्यासंदर्भात विहिरीचे प्रश्न आहे, बोरचे प्रश्न आहे, सगळ्या प्रश्नावर आपली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. अत्यंत गंभीर विषय हा सगळ्यांच्यासाठी आहे आणि सगळ्यांनी याच्यावर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मला विशेष म्हणजे जलजीवन मिशन, एम जी पी आणि जिल्हा परिषदचे जे यंत्रणा आहे त्यांना सगळ्यांना सांगणं आहे की मी स्वतः दहा दिवसानंतर याची पुरी आढावा बैठक ही जिल्हा परिषद सी ओच्या कॅबिनमध्ये घेणार आहे. त्याच्यामध्ये जलजीवन मिशनचे जे जे अधिकारी आहेत त्यांनी ज्या ज्या गावाच्या इथे समस्या मांडलेल्या आहे, जलजीवन मिशनचे इथे काम चालू आहे, जिल्हा परिषदचे काम चालू आहे, एम जी पीचे काम चालू आहे, त्यांनी सगळ्यांनी त्या गावावर फेरफटका मारून त्या ग्रामपंचायतकडनं माहिती घ्या, त्या ग्रामपंचायतच्या सदस्याची एक मिटिंग घेऊन त्या कामावर व्हिजिट करा, कॉन्ट्रॅक्टरला सोबत घेऊन जा. जेव्हा मी विचारेल की हे अधिकारी आले होते की नाही आले होते, तेव्हा तुम्ही जर हे उत्तर दिलं की जाऊन आलो, आणि ग्रामपंचायत म्हणून आम्हाला माहीतच नाही, तर मी त्या दोषी सगळ्या अधिकाऱ्यांवर तिथं वेगळ्या भाषेमध्ये कारवाई करेन. आणि जे कॉन्ट्रॅक्टर पैसे असल्यानंतर सुद्धा वर्क ऑर्डर घेतल्यानंतर सुद्धा एक एक वर्ष काम चालू करत नाही, त्यांना तुमच्या पद्धतीनं तुमच्यामध्ये जर क्षमता आहे तर अधिकाऱ्यांनी जनतेच्या न्यायासाठी, जनतेच्या हितासाठी त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा आणि त्या कारवाईची लिस्ट सीओकडे आणा. मी त्याच दिवशी त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकेन. जर त्यांना पाठीशी घातलं तर समजून चला की उद्या तुमच्यावरती आपत येणार आहे. जर अधिकाऱ्यांना जर ठेकेदाराला सांभाळायचं आहे, गावकऱ्यांना त्रास द्यायचा आहे, तर अधिकाऱ्यांना मी बजावल्याशिवाय सोडणार नाही माझ्या पद्धतीनं. म्हणजे ते जे कारवाई करायची शासकीय मी करीनच, जे बदली करायची आहे, काय कारवाई करायची करेल, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला पनिशमेंट मिळेल. कारण की आपण सगळे पगार घेतो. मी सुद्धा एक आमदार म्हणून पगार आहे मला चालू, जनतेच्या सेवा म्हणून मी काम करतो. जेव्हा गावामध्ये मी जातो, जेव्हा लोक सांगतात की आमच्या गावात पाणी नाही आहे, आम्हाला दुरून महिलांना पाणी आणावं लागते, दहा दहा दिवस पाणी मिळत नाही, वेगळ्या भाषेमध्ये त्या आम्हाला उत्तर विचारतात, ते उत्तर आम्हाला चांगल्या भाषेमध्ये द्यावं लागतं. म्हणून माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे की आजच्या मिटिंगचं गांभीर्य डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या लोकांच्या प्रश्नासाठी सुद्धा गावात जाल, ठेकेदारांकडनं ज्या अडचणी आहे त्या त्यांच्या दूर करा. जो ठेकेदार खूप मस्तावलेला आहे, काम करत नाही आहे, ऐकत नाही आहे, प्रशासनाचं ऐकत नाही आहे, त्याला दुरुस्त करा, त्याच्यावर कारवाई करा. ही माझी आपल्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे. एम एस सी बीचे जेवढे अधिकारी आहे त्यांनी त्या छोट्या छोट्या विषयावर लोकांना त्रास होत आहे ते प्रलंबित विषय निकाली काढा. एम एस सी बीची मिटिंग सुद्धा येणार आहे आठ दहा दिवसामध्ये. मी सी मॅडमकडे एम एस सी बीच्या हेड ऑफिसमध्ये आपण लावू आणि तिथे सुद्धा जे जे प्रश्न ते सोडू, पण त्याच्या आधी जे जे सोडवता येईल ते ते गावचे एम एस सी बीचे प्रश्न सुटले पाहिजे. आज इथे तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब इथे उपस्थित आहे. ज्या गावातले अतिक्रमण आहे, गावाच्या तक्रारी आहे, त्या पूर्णपणे काढा. कारण की महसुली जागा ज्या असतात त्या गावाच्या भविष्याच्या विकासासाठी कामात आल्या पाहिजे. जर बाहेरच्या गावातले लोक येऊन तिथे अतिक्रमण करत असतात तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या ठिकाणी आटाचे प्रश्न आहे, घरकुलचे विषय आहे, अनेक प्रश्न पेंडिंग आहे. मला असं वाटते पंतप्रधान आवास योजना आहे, अनेक घरकुलच्या योजना आहे, त्याचा लाभ लोकांना कसा मिळेल यासाठी सुद्धा सगळ्यांनी काम केलं पाहिजे. पांझण रस्त्याच्या माध्यमातून तहसीलदारांनी सांगितलं, तुम्ही फक्त हात द्या, मी तुमच्यासोबत उभा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पांझण रस्त्याचे पैसे आणले की तुम्ही अडचण सांगा की हा रस्ता करायचा आहे, हे अडचण आहे, त्या ठिकाणी तहसीलदार पुढाकार घेऊन काम करायला तयार आहे. फक्त आपल्या गावाकडून चांगल्या प्रकारे त्यांना रिस्पॉन्स मिळाला पाहिजे, त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. तर मला असं वाटते सगळ्या बी डी ओ असो, तहसीलदार असो, या यंत्रणा काम करायला तयार आहे. आणि विशेष म्हणजे आज ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे लेआउटचा विषय डोळ्यासमोर आला, ग्रामपंचायतची एन ओ सी हे लेआउट धारकांना घेतली पाहिजे.
जर लेआउट धारकाने ग्रामपंचायतची एनओसी घेतली नाही तर ते लेआउट करू नये असं तहसीलदारांना माझी विनंती आहे आणि रद्द करा. आणि त्यांनी आता सांगितलं की ग्रामपंचायतीने तक्रार द्या की हे लेआउट आमच्याकडे दहा झालेले आहे, यांनी आमची एनओसी घेतली नाही, ती तुम्ही तहसीलदाराकडे तक्रार दिली, ताबडतोब ते रद्दचं त्याला पत्र देतील आणि त्याच्यावर कारवाई करतील. ग्रामपंचायत म्हणजे आपली स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ती संस्था चालवायची आहे तर तुम्ही प्लॉट धारकांचे एनओसी लेआउट धारक काढायच्या आधी ते एनओसी घेतली, तुम्हाला त्याचे पैसे भरतील, ते त्या लेआउटचं जेव्हा ते नोंद होईल तर प्लॉटचा तुम्हाला टॅक्स मिळेल. आता खुल्या प्लॉटचा टॅक्स त्यांनी चालू केला, तो टॅक्स तुम्हाला मिळेल. ग्राम लोक काम या मिटिंगच्या नंतर मिनिट नंतर पंधरा दिवसानंतर आढावामध्ये जर दोषी आढळले तुमचा तर चार्ज काढूच, पण तुम्हाला वापस मेलघाट पाठवून देईल काय, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. काय तो एरिया आहे चांगला, तिथेच काम करायला लागणार शेवटी. कारण जर सगळं तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर ढकला तर तुम्ही पगार कशाचा घेता, मग कशाचा पगार घेता?
नाही सर, आपण करून घेतो काम आपण.
आपली जबाबदारी नाही काय?
आहे ना सर जबाबदारी.
या लोकांना जर पाणी नाही पाजलं तर एका कॉन्ट्रॅक्टरमुळे या लोकांना जर त्रास होत आहे तर कोण दोषी आहे त्याला? गावामध्ये गेल्यानंतर सगळे म्हणतात की आमची टाकी पूर्ण झाली नाही, पाईपलाईन झाली नाही, लोकांना पाणी मिळत नाही, त्यांच्या शिवा कोण ऐकायच्या मग? हां,
नाही, करून घेतो आपण सर. जेवढे काम आपले राहिले आहे ना सगळे चांगल्या.
या दहा दिवसामध्ये जर हे कॉन्ट्रॅक्टर दुरुस्त केले नाही तर मी सी ओ मॅडमच्या कॅबिनमध्ये तुम्हाला दुरुस्त करेन, लक्षात ठेवता.
ठीक आहे.
मी आता एकदम शांततेने मिटिंग घेतली, पहिल्यांदा ती मॅडम आली आपल्या मिटिंगमध्ये म्हणून मी शांतता राहिलो. दहा दिवसात जे काही तुमचे हे सगळे घराणे निपटले पाहिजे. हा, तुम्ही लक्षात ठेवा.
ठीक आहे ना सर, आपण व्यवस्थित झाला.
यांनी उपस्थित राहायचा. श्री चेतन राहणार अंतापूर यांना सुद्धा भूखंडाचे वाटप होत आहे. चक्रे यांनी उपस्थित राहायचं. श्री हस्ते भूखंडाचे वाटप होत आहे. कविता राजा. यानंतर द्वारका भारत सूर्यभानजी चक्रे राहणार दाढी यांना भूखंडाचे वाटप सन्मान्य गरजू लाभार्थी द्वारकाबाई गुणवंत डोंगरे यांना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष द्वारकाबाई गुणवंत डोंगरे व पुष्पाताई अशोकजी गणवीर यांना उपस्थितांच्या हस्ते.
मीटरच मिळालं नाही तुम्हाला, नवीन
नवीन मीटर मिळालं.
सर, यामध्ये थोडा निधीचा इश्यू होता.
होईल का नाही?
याच्यामध्ये चार गाव आहेत सर, इब्राहिमपूर, शिपगाव आणि बहादरपूर. इब्राहिमपूर ऐंशी हजार, बहादरपूर एक लाख चाळीस हजार आणि शिपगाव सत्तावन्न हजार.
नाही सर, मी स्वतः त्या मॅडम, ज्या एम एस सी बी डिपार्टमेंटच्या मॅडम आहे, त्यांना मी बोलली होती.
गावात काय
तर त्यांनी प पहिल्यांदा मी डॉक्युमेंट्स दिले ना, तर त्यांचे तिथून ते गहाळ झाले होते. मग मी डबल दिले, तर त्या मॅडम मला म्हणत होत्या की आता मी आचारसंहिता लागायच्या पहिले इन्स्ट्रुमेंट तयार करू.
उपलब्ध झाल्यानंतर त्याचे वर्क ऑर्डर डिव्हिजन कार्यालयाकडून देण्यात येईल.
म्हणून तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे.
केली आहे,
त्याचं तुम्हाला काही प्रपोजल तर पाठवलं ना त्यांच्याकडे?
तरतूद केली आहे सर या आराखड्यात.
कोणी केली आहे?
तर मागच्या आराखड्यात आम्ही अठ्ठावीस कमी केली होती, अठ्ठावीस हजार, तर ती आता भरली आहे. परंतु आता पुढच्या ज्या
बाकी पण आहे चौऱ्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये एस्टिमेट मंजूर आहे.
नाही नाही
डी पी टी सीमध्ये जसे फंड मंजूर झाल्यानंतर
आहे
कोण मॅडम?
एम एस सी बीच्या
अरे बाबा, एम एस सी बीचा एस्टिमेट
भंडारा एम एस सी बी बोर्ड तळस मॅडम आहे तिथं
तरच
आहे, मंजुरात
सर्व.
मॅडम आहे,
झालाय, पैसे कुठे आहे त्याच्यात? पैसे लागेल ना तुम्हाला.
सांगितलं मॅडम मला.
हा, मी लावला सर, ते डॉक्युमेंट बोलून दिले ते ना, दोन वेळा दिले, पहिल्यांदा दिले.
नंबर आहे का थोडा?
काही कामात वाढ झाली असेल, पाईपलाईन वाढली असेल.
ग्रामपंचायत वातोंडा हिम्मतपूर, उत्तम सरा दाढी स्मार्ट ग्राम अंतर्गत ग्रामपंचायत देवरी येथील सरपंच सचिव यांना प्रमाणपत्राचे वाटप सन्माननीय अध्यक्ष तसेच सन्मान चिन्हाचे वाटप उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
इकडनं या. हो दादा, दादा इकडनं या, इकडनं.
ग्रामपंचायत दाढीपेढी, ग्रामपंचायत देवरी सरपंच सचिव तसेच उपसरपंच यांनी पुरस्कार घेण्याकरिता इथे उपस्थित राहायचे. ग्राम रामा, वायगाव, अंचलवाडी, खालकोनी, बोरखडी, नागेडापूर. ग्रामपंचायत रामा खालकोनी बोरखडी खुर्दचे सरपंच सचिव तसेच रामा.
हा दादा समोर.
यानंतर ग्रामपंचायत देवरी सोलापूर जिल्हा परिषद सदस्य सर्कल अंतर्गत सन्मान विनंती करतो की त्यांना पुरस्काराचे वितरण करावे. तर गुणवंत कर्मचारी अधिकार पुरस्कार सन एकोणीस वीस अंतर्गत. यानंतर सहाय्यक प्रशासन अधिकारी संजय उत्कृष्ट ग्रामसेवक म्हणून युवराजजी जाधव यांचा
बरे, बोर पाहिजे म्हणून खरंच घेत आहे. म्हणजे बोरमध्ये पाणी नसल्यामुळं ते पाणी टंचाई आहे, तर आपल्याला नवीन बोर पाहिजे. त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की त्या बोरमध्ये पाणी नाही आहे आशिष, त्यामुळं दुसरी बोर पाहिजे.
दुसरी बोर पाहिजे आणि दुसरा विषय ते त्या आसऱ्यापर्यंत आणि ऋणमोचनपर्यंत पोहोचत नाही.
काय म्हणणं आहे एम डी पीचं?
अरे तो विषय वेगळा आहे. तुम्ही विसरोडीचं पाणी पुरवठा योजना आहे, तिथून विसरोडीचं पाणी आपण आसरा देतो ना गावात, मग ते रेग्युलर का नाही आहे?
तो दहा दिवसाआड भेटून आला साहेब. हो, दहा दिवसाआड आहे, दहा दिवसाआड.
रेग्युलर का नाही? दहा दिवस, एक दिवस हा ठीक आहे, दहा दिवस
आजही दहा दिवस आहे, आजही पाणी नाही आपल्या इथं.
आज सर रुनभजन चालू आहे.
जर मोठं गाव दहा दिवसानंतर पाणी मिळते तर लहान गावाला किती मिळते महिन्याभरानंतर?
हो, तर मग ते जे एक एक नंबर लागतो. आसरा झाला की मग साहेब, साहेब झाले की रुनभजन, असे एका वेळेस चारही गावं चालू राहत नाही.
किती गाव आहे?
साहेब, प्रॉब्लेम काय?
चार गाव आहे.
प्रॉब्लेम काय सर?
चार गावामध्ये एका गावाला दहा दिवसानंतर कसं मिळते? एक एक दिवस आड द्या ना.
नाही सर,
नाही, आजही नाही, आजही साहेब जाऊन झाले बरोबर पाणी आपलं.
नाही.
काम कधीपर्यंत कंप्लीट होईल?
सर वो सर वो एक सौ पाँच की योजना है, उसमें टाइम लगा, दो साल लगेंगे अभी अपने को. इनके गांव का इशू कैसा है, ये चार जो भी गांव है तो एक एक गांव में बीस बीस जोन है, तो एक गांव को कंप्लीट करने में तीन से चार दिन जाते हैं. तो रोटेशन में हर एक घर तक पहुंचने में उनको जो टाइम जाता है उसके हिसाब से उनका आठ दिन या चार दिन होता है, सभी का दस दिन नहीं. उनके गांव में जोन बहुत करके रखे उन्होंने. हर गांव को जाता है पानी, पर हर गांव को हर दिन जाता है पानी.
अरे सर्व दहा दिवसांचे.
गांव के अंदर के जोनिंग उनके होते नहीं.
अरे आमदार साहेबाला अंतिम दिवस
नवीन अधिकारी आले तिथे, किती दिन हो गए?
कार्यकारी अभियंता.
तर आपली भेट झाली आहे उपयोग.
असं आहे, एकशे पाच गावाची योजना किती वर्षाआधीची आहे ती?
तर दोन हजार अकरा मध्ये झाली.
बरोबर आहे, कंप्लीट झालेली आहे. एकशे पाच गावची योजना आहे ना, या पूर्ण एकशे पाच गावामध्ये दहा दहा दिवसाचं अंतर आहे, म्हणजे दहा दहा दिवसांनी पाणी मिळते.
नाही होत.
नाही नाही, दिवसामध्ये आता रोज पाणी आहे.
तर त्याचा रुटीन काय आहे? त्याला जे तुम्ही पाणी विसरोडी योजनेच्या माध्यमातून सोडता, दहा दिवस आसरा हे सगळ्यात मोठं त्या सर्कलचं गाव आहे, बरोबर? त्या गावाला जर तुम्ही दहा दिवसानंतर पाणी दिलं, त्या पाण्याचा काही उपयोग आहे का? आप ही सोचो की दहा सगळ्यात मोठं गाव आहे त्या सर्कलचं, त्याला दहा दिवसानंतर तुम्ही पाणी देता, त्याचं नियोजन करायला पाहिजे ना. एकशे पाच गावची योजना आहे, विसरोडी पाणी पुरवठा योजना चांगली योजना आहे. त्या कोणत्या गावाला तुम्ही रोज पाणी देता आणि कोणत्या गावाला दहा दिवस देता, त्याचं नियोजन करा ना. प्रत्यक्ष नियोजन नाही आहे का? चारशे चारशे.
भातकुलीमधल्या इतर गावांना दोन दिवसाआड किंवा एक एक दिवसाआड वगैरे येते.